काय सांगाल?
माझं नाव बालाजी माणिक जाधव, हसेगाववाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा. ही माझी देवणी जातीची गाय आहे. ही गाय दिवसाला 12 लिटर दूध देते. आणि
काय काय खासियत आहे या गायची?
ह्याची खासियत सांगायचं म्हणलं तर ही देवणी जातीमधली टॉपची गाय आहे. आमच्याकडे देवणी जातीचा बैल कामाला खूप सुंदर असतो, कितीही वजेचं काम करतो. आणि ही गायचं दूध असं आहे की आमच्या 5 दिवसाच्या बाळाला जर काय आईच्या त्याला झालं तर त्याच्या लेकराला ही दूध पाजलं जातं, 5 दिवसाच्या बाळाला पण एवढं सुंदर दूध आहे.
किंमत किती आहे?
ह्या गायची किंमत 11 लाख रुपये किंमत आहे. हिची किंमत सांगण्याचं कारण असं आहे, ह्या गायला 12 लिटर दूध आहे दिवसाला. आणि माझी गाय राज्यामध्ये 5 वेळेस चॅम्पियन झालेली आहे, त्याच्यामुळे ह्या गायची किंमत एवढी सांगितली जाते. आपल्याकडे लाख रुपयापासून बी गाय भेटत असते दिवणीमधली, पण तिची दुधाची क्वांटिटी जेवढी कमी येईल तेवढी गायची किंमत कमी येते.
5 वेळेस चॅम्पियन कुठे कुठे झाले?
शिर्डी यात्रेत झाली होती, अमरावतीला झाली होती, कोल्हापूरला झाली होती, पुन्हा बेंगलोर, गोवा भरपूर ठिकाणी गेली होती आपली गाय.